आयोजन करण्यात कार्यक्रमाची तीन दिवसांचा कार्यक्रम आहे यंदाची सोळावे वर्ष आहे दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सकाळी रक्तदान दुपारी तेरा तालुक्यांना भगवान परशुरामांच्या मूर्तीचे वितरण संध्याकाळी समन्स देणगीदार आणि कार्यकर्त्यांचा सत्कार त्याचप्रमाणे सायंकाळी सत्तावीस तारखेला रविवारच्या दिवशी मोटरसायकल भव्य दिव्य रॅली अशी ती केलेली आहे एकोणतीस तारखेला भव्य दिव्य अशी शोभायात्रा विराट शोभायात्रा सराफ बाजारातून भगवान श्री ग्रामदेव श्रीराम मंदिरातून निघून ती सेंट्रल लॉनवर ती समापन त्याचं होणार आहे त्या शोभायात्रेमध्ये जवळपास समस्त ब्राह्मण समाजाचे सहा ते सात हजार लोक एक समाज बांधव एकत्रित होत येतील संपूर्ण समाज हा वर्षातून एक दिवशी एकदा एका ठिकाणी जो एकत्रित होतो तो आहे परशुराम जन्मोत्सव त्या परशुराम जन्मोत्सवाच्या वेळेला सगळा समाज एकत्रित होणार आहे तो व्यक्ती लहान असो मोठा असो कोणताही व्यक्ती असो लहानापासून लहान ते मोठ्यापासून मोठा प्रत्येक व्यक्ती येऊन त्यामध्ये तो सम सहभागी होणार आहे आपसातले हेवे दावे सगळे विसरून ब्राह्मण एकता सगळ्यांना प्रदर्शित करायची आहे म्हणून मोठ्या प्रमाणात सगळ्यांनी या कार्यक्रमाला हजर राहावं आवा असं आवाहन बहुभाषिक ब्राह्मण संघाच्या वतीने करण्यात आलेलं आहे त्याचप्रमाणे दिनांक चार रोजी चार मे रोजी व्याख्यान ठेवलेलं आहे त्या व्याख्यानामध्ये आद्य जगद्गुरु शंकराचार्यांची जन्मोत्सव आपण साजरा करणार आहोत आद्य जगद्गुरु शंकराचार्यांचं खूप मोठं कार्य हिंदू समाजासाठी आहे सत्तावीस एक आणि एकोणतीस तारखेचा जो कार्यक्रम आहे का तो ब्राह्मण समाजासाठी आहे आणि भगवान श्री आद्य जगद्गुरु शंकराचार्यांचा जो कार्यक्रम आहे का तो सकल हिंदू समाजासाठी आहे सकल हिंदू समाजासाठी शंकराचार्यांचं खूप मोठं कार्य आहे त्या कार्याची सगळ्या प्रत्येक व्यक्ती व प्रत्येक हिंदूच्या मनावर बिंबवलं जावं का त्यांचं कार्य एवढं एवढं मोठ्या आहे त्यांनी हिंदू धर्माचा पुनरुद्धार केलेला होता असे आज ते जगद्गुरू शंकराचार्यांची जयंती देखील साजरा करतो आणि ते व्याख्यान होणार आहे त्या व्याख्यानामध्ये प्रमुख वक्ते म्हणून सुनीलजी देवधर ते भारतीय जनता पक्षाचे आंध्र प्रदेशाचे प्रभारी आहेत त्याचप्रमाणे नागपूरचे माजी महापौर जयशंकरजी तिवारी हे देखील खूप चांगल्या वक्ते आहेत असे दोन मोठे वक्ते आपल्याला लाभलेले आहेत ज्यांचं व्याख्यान आपण आवर्जून प्रत्येकाने ऐकलं पाहिजे प्रत्येक हिंदूने प्रत्येक ब्राह्मणाने ऐकलं पाहिजे अशा प्रकारचं ते कार्य प्रकारचं व्याख्यान आहे व्याख्यानामध्ये सकल हिंदू समाज त्याच्यामध्ये आमंत्रित आहे मी पुन्हा सांगतो आणि परशुराम जन्मोत्सवाच्या शोभायात्रेमध्ये संपूर्ण संपूर्ण प्रत्येक ब्राह्मण प्रत्येक व्यक्ती ब्राह्मण बंधू भगिनी आहेत त्यांनी आवर्जून सहभागी व्हावे असं मी आपल्या माध्यमातून त्या सगळ्यांना मी आवाहन करतो परशुराम आहे प्र दरवर्षीप्रमाणे परशुराम जन्मोत्सवाची तयारी एक महिन्यापासून आम्ही सुरुवात केलेली आहे त्यामध्ये ढोल पथक ताशा पथक टिपरी लेजिम हे आमचे समाजातले लहान मुलापासून घरातल्या महिला मुलं हे सगळे ट्रेनिंगला तयार आहेत हे शोभायात्रेमध्ये आपल्याला दिसतीलच ठिकठिकाणी त्यांचं प्रदर्शन करताना यासाठी आमचे कार्यकर्ते पण एक महिन्यापासून चारशे कते चारशे कार्यकर्ते त्यामध्ये महिला आणि पुरुष वेगवेगळ्या पद्धतीने समाजातल्या प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे आणि हा जो आमचा उपक्रम आहे हा चांगल्याच चांगल्या पद्धतीने दरवर्षी सादर करण्यासाठी हे एक योगदान आहे या सगळ्या लोकांचं यांच्या एकत्र मेहनतीमुळेच हे सगळं आजपर्यंत आम्ही करू शकलो आणि याच्या पुढे करू शकणार आहे त्यामुळे माझं असं आव्हान आहे की या सगळ्यांच्या मेहनतीसाठी आणि आम्ही केलेल्या तयारीसाठी आपण जरूर जरूर शोभायात्रेत सामील व्हावा आणि सगळ्यांनी शोभायात्रा पाहावी असे मी आपल्या सगळ्यांना आव्हान करतो आव्हान माझं नाव नितीन अरुण पारगावकर मी अध्यक्ष बहुबाशी ब्राह्मण संघ जळगाव